जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 16 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पद्मभूषण. ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना पद्मभूषण पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. बघा, पद्म पुरस्कार हे जे आहेत हे 9 मे रोजीच देण्यात आले, परंतु प्यारेलाल शर्मा त्या ठिकाणी हजर राहू शकले नाही आणि त्यामुळे त्यांच्या निवासस्थानी जाऊन हा पद्म पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. 2024मध्ये एकूण भारतातील 132 व्यक्तींना पद्म पुरस्कारही देण्यात आले आहेत. त्यामध्ये 5 पद्मविभूषण पुरस्कार आहेत, 17 पद्मभूषण पुरस्कार आहेत आणि 110 हे जे आहेत हे पद्म पुरस्कार आहेत. त्यामध्ये बघा 5 व्यक्ती आहेत ज्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. तर महत्त्वाचे आहेत बघा, त्यामध्ये पहिली व्यक्ती आहे वैजयंतीमाला बाली यांना कला या क्षेत्रासाठी हा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. त्या तामिळनाडू या राज्यातील आहेत. त्यानंतर कोनिडेला चिरंजीवी यांनासुद्धा कला या क्षेत्रामध्येच पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते आंध्र प्रदेश या राज्यातील आहेत. एम व्यंकय्या नायडू आपले माजी उपराष्ट्रपती आहेत, त्यांना सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रासाठी हा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते आंध्र प्रदेश या ठिकाणचे आहेत. बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर हा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे समाजकार्य या क्षेत्रासाठी, ते बिहार या राज्यातील आहेत. आणि पाचवे व्यक्ती आहेत सुश्री पद्मा सुब्रमण्यम. सुश्री पद्मा सुब्रमण्यम ह्या आहेत, यांना कला या क्षेत्रासाठी हा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. त्या तामिळनाडू या राज्यातील आहेत. तर अशा एकूण 5 व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्कार मिळाले आहेत. त्यानंतर बघा हे आहेत पद्मभूषण पुरस्कार, 17 व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार मिळाले आहेत. तर हे पद्मभूषण पुरस्कार आहेत 17 व्यक्तींना. त्यामध्ये फातिमा बीबी आहेत. बघा, आपल्या भारतातील पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? तर फातिमा बीबी आहेत आणि यांना मरणोत्तर हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे सार्वजनिक क्षेत्र या क्षेत्रासाठी. आणि त्या कोणत्या ठिकाणच्या आहेत? तर केरळ या राज्यातील आहेत फातिमा बीबी.
त्यानंतर होरमुसजी एन कामा, होरमुसजी एन कामा यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता या क्षेत्रासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. ते महाराष्ट्रातील आहेत. बघा, महाराष्ट्रातील जे जे व्यक्ती आहेत त्या अगोदर आपण बघून घेऊया, त्यानंतर इतर राज्यातील बघू. तर महाराष्ट्रातील आहेत होरमुसजी एन कामा, त्यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारितासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर आहेत अश्विन वालचंद मेहता. अश्विन वालचंद मेहता यांना औषध या क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर श्री राम नाईक वास्तुशिल्पकार आहेत राम नाईक, तर त्यांना सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रामध्येच हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांचे क्षेत्रसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की राम नाईक यांना कोणत्या क्षेत्रामध्ये पद्मभूषण पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. तर काय होईल की सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रासाठी राम नाईक यांना हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते कुठले आहेत तर महाराष्ट्रातीलच आहेत. त्यानंतर दत्तात्रय अंबादास मायाळू उर्फ राजदत्त हे जे आहेत यांना कला या क्षेत्रासाठी हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते सुद्धा महाराष्ट्रातील आहेत. प्यारेलाल शर्मा, नुकतंच बघितलं आपण, प्यारेलाल शर्मा यांना कला या क्षेत्रासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. ते सुद्धा महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर कुंदन व्यास, श्री कुंदन व्यास हे जे आहेत यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारितेसाठी हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते सुद्धा महाराष्ट्रातील आहेत. तर महाराष्ट्रातील जे व्यक्ती आहेत ते महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. इतर राज्यातील जे आहेत ते तुम्ही स्वतः बघून घ्या. यामध्ये महत्त्वाचे आहेत बघा मिथुन चक्रवर्ती. तर मिथुन चक्रवर्ती सर्वांनाच माहीत आहे, मिथुन दा आपल्या सर्वांचा आवडता, तर त्यांना कला या क्षेत्रासाठी हा पुरस्कार पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे आणि ते कुठले आहेत तर पश्चिम बंगाल राज्यातील आहेत. प्रश्न क्रमांक 1 बघूया आजचा. घोडेस्वारीमध्ये 3 स्टार ग्रापी प्रतियोगिता जिंकणारी पहिली भारतीय घोडेस्वार कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 श्रुती वोरा. नुकतेच 3 स्टार ग्रापी प्रतियोगिता तिने जिंकली आहे आणि अशी प्रतियोगिता जिंकणारी ती पहिलीच भारतीय घोडेस्वार ठरली आहे. तर ही प्रतियोगिता कोणत्या ठिकाणी झाली तर स्लोवेनिया या ठिकाणी ही प्रतियोगिता पार पडली, 3 स्टार ग्रापी प्रतियोगिता, आणि त्यामध्ये आपल्या भारतातील श्रुती वोरा हिने हे पुरस्कार जिंकणारी ती पहिली भारतीय घोडेस्वार ठरली आहे. तर श्रुती वोरा ही पश्चिम बंगाल या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक 2 बघूया. कोणत्या देशामध्ये 50 भारतीय नागरिकांचा इमारतीला आग लागल्यामुळे नुकताच मृत्यू झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कुवेत. कुवेत या देशामध्ये नुकत्याच 50 भारतीय नागरिकांचा इमारतीला आग लागल्यामुळे मृत्यू झाला आहे. बघा, इतर देशामध्ये आणि एकाच वेळेस जे स्थलांतरित झालेले आहेत भारतातून रोजगारासाठी व्यक्ती, अशा 50 भारतीय व्यक्तींचा एकाच वेळेस मृत्यू झाला आहे. त्यामुळे ही खूप दुःखद घटना आहे आणि महत्त्वाचीसुद्धा आहे. तर कुवेत या देशामध्ये ही घटना जी आहे ती घडली आहे. तर या 50 भारतीयांचे जे मृतदेह आहेत ते भारतातील कोची आंतरराष्ट्रीय विमानतळावर हवाई दलाच्या C-130J या वाहतूक विमानाने उतरवण्यात आले. यामध्ये 31 भारतीयांचे मृतदेह जे आहेत हे केरळ या ठिकाणचे आहेत आणि इतर मृतदेह हे दिल्लीचे आहेत. तर दिल्लीला ते मृतदेह रवाना करण्यात आले आहेत. कोची आंतरराष्ट्रीय विमानतळावर या ठिकाणी केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्यासह इतर मंत्र्यांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. बघा, कुवेत कोणत्या ठिकाणी आहे? तर हा आहे कुवेत. स्थान लक्षात ठेवा भारताच्या दृष्टीने. तर या ठिकाणी आहे भारत, पाकिस्तान, हे बघा हा आहे अफगाणिस्तान, अफगाणिस्तानच्या बाजूला आहे इराण हा देश आणि इराणच्याच बाजूला हा छोटासा जो दिसत आहे हा आहे कुवेत. तर या ठिकाणी ही घटना घडली आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. इटली या ठिकाणी आयोजित G7 शिखर परिषद ही कितव्या क्रमांकाची शिखर परिषद आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50व्या क्रमांकाची. नुकतीच इटली हा जो देश आहे या ठिकाणी G7 शिखर परिषद ही आयोजित करण्यात आली आहे आणि ती 50व्या क्रमांकाची शिखर परिषद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभेच्या निवडणुकीनंतर इटली या देशातील या शिखर परिषदेला हजर राहिले आहेत. तर या परिषदेमध्ये लोकशाही आणि तंत्रज्ञान वाचवणे, तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करणे, श्रीमंती आणि गरिबीतील दरी कमी करणे इत्यादी विषयावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. बघा, इटली हा देश कोणत्या ठिकाणी आहे? तर हा जो दिसत आहे हा आहे आफ्रिका खंड आणि या आफ्रिका खंडाच्या वरती हा आहे भूमध्यसागर, मेडिटेरियन सी, आणि या भूमध्यसागरामध्ये हा दिसत आहे हा आहे इटली हा देश. हा बघा, हा अशा प्रकारचा आकार आहे. आणि या इटली या देशाची राजधानी कोणती आहे? तर रोम. रोम ही या इटली या देशाची राजधानी आहे. या ठिकाणी G7 शिखर परिषद ही पार पडत आहे 2024ची. तर इटलीच्या पंतप्रधान कोण आहेत? तर जॉर्जिया मेलोनी. जॉर्जिया मेलोनी या ज्या आहेत त्या इटलीच्या पंतप्रधान आहेत. या परिषदेमध्ये प्रथमच पोप फ्रान्सिस यांनी या परिषदेला हजेरी लावली आहे. म्हणजेच या G7 शिखर परिषदेला संबोधित करणारे, या ठिकाणी उपस्थित राहणारे पोप फ्रान्सिस हे पहिलेच पोप आहेत, त्यामुळे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. G7 शिखर परिषदेमध्ये युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की, ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासिओ लुला दा सिल्वा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तुर्कीचे अध्यक्ष रेसेप एर्दोगन यांचासुद्धा यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून समावेश आहे. G7 group जो आहे याची स्थापना कधी झाली? तर नोव्हेंबर 1975मध्ये या G7 ग्रुपची स्थापना झाली. यामध्ये America, England, Japan, France, Germany, Italy, Canada आणि युरोपियन युनियन असे 7 देश या शिखर परिषदेमध्ये आहेत, त्यामुळे त्याला G7 group असे म्हणतात. यामध्ये अमेरिका जे आहे, या अमेरिकेचे अध्यक्ष आहेत जो बायडन, ब्रिटनचे पंतप्रधान आहेत ऋषी सुनक, जपानचे पंतप्रधान आहेत फुमिओ किशिदा, कॅनडाचे पंतप्रधान आहेत जस्टिन ट्रुडो आणि फ्रान्सचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन. प्रश्न क्रमांक 3 बघूया. जागतिक हवा दिवस हा केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 जून. 15 जून रोजी जागतिक हवा दिवस हा साजरा करण्यात येतो. तर काय उद्देश आहे हा दिवस साजरा करण्याचा? की जे नवयुवक आहेत त्यांना नवीकरणीय ऊर्जा संबंधी माहिती देणे हा या दिवसाचा उद्देश आहे. बघा, हवापासून पवन ऊर्जा निर्मिती होते आणि ती एक नवीकरणीय ऊर्जा आहे, म्हणजेच वारंवार या ऊर्जेची निर्मिती आपल्याला करता येते. हवा निसर्गामध्ये आपल्याला मोफतच उपलब्ध असते. तर या नवीकरणीय ऊर्जेसंबंधी नवयुवक जे आहेत यांना माहिती देणे हा या दिवसाचा उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. फिडे विश्वचषक अंडर 20 महिला बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिव्या देशमुख. दिव्या देशमुख हिने फिडे विश्वचषक अंडर 20 महिला बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद हे जिंकले आहे. बघा, दिव्या देशमुख जे आहे महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणचे आहे आणि तिने बुल्गारियाच्या बेलोस्लावा क्रास्तेवा हिला पराभूत करून या फिडे विश्वचषक अंडर 20 महिला बुद्धिबळ स्पर्धा आहे या बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद तिने जिंकले आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. भारत हा देश जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश हा ठरला आहे. नायट्रस ऑक्साईड हा जो आहे हा तापमानवाढीसाठी कारणीभूत असणारा वायू आहे आणि याचा सर्वात मोठा उत्सर्जक देश दुसऱ्या क्रमांकावर कोण ठरला आहे? तर भारत हा देश ठरला आहे.
तर नुकताच सायन्स डेटा एक प्रस्तुत करण्यात आला आहे आणि त्या डेटानुसार जगातील सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश आहे चीन आणि दुसऱ्या क्रमांकाचा उत्सर्जक देश आहे भारत. भारतामध्ये शेती आणि पशुखाद्य यामुळेच 74% एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नायट्रस ऑक्साईड हे उत्सर्जन होत असते. नायट्रस ऑक्साईड या गॅसलाच लाफिंग गॅस असे सुद्धा म्हटलं जातं. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील पुरुष एकेरीचा विजेता हा कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.